नमस्कार मंडळी, गाववाल्यांनो आणि चाकरमान्यांनो, Feel the कोकणमध्ये तुमचं स्वागत असा. तुम्ही म्हणशाल आज ह्यो कोण बोलता, आज श्रेयाताई खया. तर आज श्रेया थोडा बिझी होता आणि आज माका ह्यो व्हिडिओ करूचच होतो खास तुमच्यासाठी, म्हणून मी आज इले. तुम्ही म्हणत असतालात अशी दहीहंडी आता खंय होता, जसं पारंपरिक पद्धतीचे खेळ खेळले जातात, मातीत चिखलात सगळे लहान होऊन अगदी मनमुराद आनंद लुटतात, अशी दहीहंडी खंय खेळली जाता. तर ही दहीहंडी खेळली जाता कोकणातील आपल्या कणकवली शहरातील कणकवली तालुक्यातील Kalsuli या गावात. Kalsuli गावातील दळवी कुटुंबीय आज पण तो त्यांचा वारसो जो वडिलोपार्जित वारसो हा तो अजूनही तसंच जपतात आणि तसेच त्याच प्रकारे दहीहंडी साजरी केली जाता. आता हयसं दहीहंडीतले खेळ खेळले जातले आणि हयसं काळजी घेतली जाता की कोणाक काय लागा नये. सगळी खपरी दगड बिगड जे ते लांब काढले आहेत, माती भुसभुशीत केली आहे आणि पाणी मारलं जाता. हयसं या गवत आणून ठेवले नाही, माका वाटतं ते लागा नये म्हणून माका वाटतं त्या चिखलात पुन्हा या गवत टाकतले. म्हणजे बऱ्यापैकी काळजी घेतली आता की पोरं लहान मुलं आहेत, उड्या मारतले, त्यांका लागा नये याची काळजी घेतली जाता हयसं. इथं बघा आपल्याला एक गंमत बघायला मिळते की इथं लहानांबरोबर मोठे तरुण पण मोठी माणसं पण अगदी त्या चिखलात लहान मुलासारखे लहान होऊन खेळत आहेत.
नमस्कार,
बोला, नाव कसं आपलं?
माझं नाव मंगेश भगवान दळवी.
ओके, आपल्या घरीच हा काला उत्सव केला जातो ना?
हो हो, आमच्या घरी हे आहे, कृष्णाचा मांड आहे.
ओके.
याला आता आमचं घर झालं 1901 सालला आणि नंतर मग 10-20 वर्षांनी आमचं हे प्रथा चालू झालेलं.
हां,
हा मांड आहे तो अख्ख्या वाडीचा मांड आहे आमचा, पण आम्ही साजरा करतो इथे.
ओके.
हे स्थान आहे इथे याच्यात.
हां, तरी किती दिवस तयारी चालू असते याची, या एवढ्या मोठ्या उत्सवाची?
यांच्या आम्हाला 10 एक दिवस लागतात त्याचे करायला.
ओके. आणि सगळे म्हणजे तुमच्या घरा आता हे एकत्र सगळे सगळे घरातलेच मंडळी आहेत?
असं घरातली मंडळी आहेत बहुतेक आणि मुंबईवरून आलेली आहेत आता, बहुतेक मुंबईवरून आलेली आहेत आता.
ओके ओके. आणि अच्छा, मग तुम्ही लहान असल्यापासून हे,
पूर्वी जी हां
तुम्ही लहान असल्यापासून हे तुमच्या वडिलांपासून वगैरे
हो, लहान असल्यापासून आहे. हो, वडिलांपासून आहे, आमच्या आजोबांपासून आहे, आजोबांपासून हे चालू आहे, आजोबांपासून हे प्रथा चालू आहे याच्यात.
आजोबांपासून हा उत्सव चालू आहे. अच्छा अच्छा. हां हां. म्हणजे हे कृष्णाचे खेळ वगैरे त्यावेळीपासून?
हो, त्यापासून हे त्याचमुळे हे जी जुनी परंपरा होती तीच आम्ही पुढे चालवलेली आहे.
हां, मी ज्यावेळी अच्छा अच्छा.
जुनी परंपराचा हा जो खेळ आहे तो त्या आजोबांच्या काळातला आहे तो.
हां, नाही, कारण आता बघितलं ना तरी आपल्याला बघायला मिळत नाही. आता दहीहंड्या मोठ्या मोठ्या बघायला मिळतात, पण ही जी मजा आहे, या चिखलातली जी मजा आहे ती अजून कुठे राहिली नाही.
हां हां हां,
तुम्ही आता हे जपताय, खूप छान आहे.
ते जुने जुने खेळ आहेत, वाघशेळीनी, पण कोशिंबीर ते हे खेळ खेळतात.
हां, हां.
परत ते वाघशेळेने, उंदरा मांजराने, हे जे जुने खेळ आहेत आजोबा पंजोबांच्या, तेच आम्ही आजपर्यंत चालवलेले आहेत.
ओके. हो. हां हां हां. हो.
जमीन धरणं हा आमच्या आजोबांपासून चालत आलेला आहे, हे आहे सण आहे.
Okay okay okay.
इथे आता फक्त काय आला, नवीन पिढीनुसार आता इथली मंडळी कमी झाली, नाही तर पूर्वी आमच्याकडे हा पूर्वी जास्त मंडळी होती आणि वाडीत पण आता बरीचशी लोकं आमच्या वाडीतली किंवा इतर हे शहरीकरणाकडे चाललेली आहेत.
हां, मी पूर्वी यायचो भरपूर गर्दी म्हणजे भरपूर असायचं आता. हां. ओके.
आणि इथे जरा आता मॅजॉरिटी कमी झाली आहे लोकांची, फक्त
अच्छा. तरी पण आता बघितलं लहान मुलं पण आवडीने येतात आणि मजा करतात.
आवडीने येतात.
हो.
ह्याच्यापेक्षा होती आता जरा कसा सगळे जनसंख्या कमी झालेली आहे.
हां.
आता चतुर्थीला मुंबईकर येणार सगळे, आणि आता जे आलेली आहेत ते सुद्धा आमच्या मुंबईवाली जास्त रहिवासी आहेत, पाहुणे आहेत, पै पाहुणे आलेले आहेत, सुना लेकी सगळ्या आलेल्या आहेत या सणासाठी.
ओके ओके. हां हां हां. हां. ओके. हम्म. अच्छा.
इथे नवस वगैरे बोलला जातो, नवसाला पावतो, हा नवस फेडले जातात.
ओके. अच्छा. ओके.
हां, बऱ्याच वर्षाची परंपरा आहे ही.
हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल, thank you.
नवस फेडायला आल्या जन्माष्टमीला. आम्ही साऱ्या जणी Kalsuli गावच्या सुना. नवस फेडायला आल्या जन्माष्टमीला.
आता नुसती स्पर्धा चालली आहे दहीहंड्यांची, मोठी मोठी बक्षिसं लावली जातात, मोठे मोठे थर लावले जातात. एक चांगली गोष्ट आहे की आपल्या दहीहंडी की मोठी मान्यता किंवा ते काय म्हणतात त्याका प्रसिद्धी मिळता. पण दुसरी बाजू अशी आहे की आपली जी पारंपरिक पद्धत ती खंय तरी लोप पावत चालली आहे. पण ह्या आपल्या Kalsuli गावातील दळवी कुटुंब कित्येक मी लहान असल्यापासून असं येतोय, कित्येक वर्ष बघतोय की हे आपल्या जुन्या पारंपरिक पद्धतीनेच ही दहीहंडी साजरी करतात. आता ही लहान पोरं बघा, ही यातली अर्धे मुंबईमधली असतली, हे कधी मातीत खेळली असतली, कधी माती यांच्या अंगाला लागली असतली, पण आज बघा ती कशी मजा करतात, जीवाची मजा करतात, ह्या मातीशी एकरूप होतात. खरोखर बघण्यासारखं दृश्य आहे. आज तुमच्यासाठी मी खास ह्याचं व्हिडिओ करू केलंय.
आई मावशी मी बाय उभी, आई मावशी मी बाय उभी, दिंडा मोड ग पोरी दिंडाची लांब दोरी.
मातीचा हंडा मोत्याने भरा, फुगडीला खेळायला परंग भरा, परंग भरा, फू बाई फू फुगाडी फू, फू बाई फू फुगाडी फू. अत्रा पत्रा केळीचे पान, केळीचे पान, टिकवलं चौकुलं दिसतं छान, दिसतं छान. फू बाई फू फुगाडी फू, फू बाई फू फुगाडी फू. सगळ्याची वाढू चांदणे चालू, आम्ही दोघ्या मैत्रिणी फुगड्या खेळू, फुगड्या खेळू. फू बाई फू फुगाडी फू, फू बाई फू फुगाडी फू. भाजी भाजी काटा काढा, भाजी गेले अंगणात, घरात झाला धिंगाणा. एक एक चौथी आखाड्या, लात मार्गे गुगाण्या, सवत माझ्या धनियाची, अर्धी भाकरी कन्याची. गोहुरला ते गोहुरला, गोहुरला ते गोहुरला, कुलीतली चुलती ती माझी कोणती, चुलीतली कोणती ती माझी चुलती. गोहुरला ते गोहुरला, गोहुरला ते गोहुरला, कटवट करा मशी हेराना, कटवट करा मशी हेराना. गजरा मोगऱ्याचा विणीत गजरा मोगऱ्याचा.
हातचा फणी घाल माझी विणी, हातचा फणी घाल माझी विणी, विणीचं फुल बाई चाफ्याचं, विणीचं फुल बाई चाफ्याचं, मालवणी पप्पा माझ्या पप्पांचं, पप्पांचं, मालवणी बाणा माझ्या पप्पांचं.
नमस्कार. श्री गवळदेव फुगडी मंडळ व समय नृत्य, बोर्डवे सुंदरवाडी. आमचा ग्रुप 2020मध्ये आम्ही ग्रुप चालू केला, वाडीतल्या बायका एकत्र येऊन. आता सध्या 4 वर्ष आमच्या मंडळाला झालेली आहेत आणि सध्या 1 वर्ष झालं आम्ही समय नृत्य पण सादर केलेलं आहे. आमच्या मंडळामध्ये 15 महिला एकत्र येऊन हा कार्यक्रम सादर करतो आणि हा कार्यक्रम आम्ही वर्षभर करण्याचा प्रयत्न करतो.
ही प्रेरणा कोणापासून मिळाली, म्हणजे ह्या असं आपण समय नृत्य सुरू करावं वगैरे किंवा या फुगड्यांमधनं किंवा काय?
असं काहीतरी वेगळं करायची इच्छा होती आमची, त्यामुळे आम्ही एकत्र येऊन असं प्लॅन केलं की करूया.
तुम्ही सर्व एकाच गावातल्या?
हो, एका वाडीतल्या.
एका वाडीतल्या, ओके.
हा,
आणि हे शिकवतं कोण तुम्हाला सर्व?
आमचा.
तुम्हीच?
हो,
म्हणजे यूट्यूबचा वगैरे मदत
YouTubeचा वगैरे
हा,
घेऊन की?
वापर करून आमचा
ओके ओके.
YouTubeचा वगैरे वापर करून आम्ही
आता असे तुम्ही किती असे कार्यक्रम केले यापुढे, असे म्हणजे किती केले आतापर्यंत प्रोग्राम कुठे?
समय नृत्याचे तरी
हां,
समय नृत्याचे आता जवळजवळ 7-8 झाले, 8 झाले.
कार्यक्रम झाले.
ओके.
सध्या 6 महिने झाले चालू केले आम्ही समय नृत्य.
अच्छा
त्याच्यामध्ये 8 केले. आता एक सोमवारी आमचा कार्यक्रम आहे
अच्छा,
परत
आचऱ्याला.
ओके. तुझं गाव कुठचं म्हटलात?
बोर्डवे सुंदरवाडी.
बोर्डवे. ओके, ठीक. हाय, नाव काय तुझं?
हां, माझं नाव शुभम मंगेश दळवी. मी याच घराचा, आमच्या घराचं नाव खायल्यांचे घर म्हणून ओळखीचं आहे सगळीकडे.
ओके. अच्छा. हे म्हणजे हा आता हे आपले जे खेळ खेळले जातात किंवा हे काला जो केला जातो कधीपासून, म्हणजे तुझ्या बघण्यात?
खूप जुन्या, लहान असल्यापासून खेळतो.
ओके.
आता तरी हा लेट सुरू होतो, पण आमचे जेव्हा वडील वगैरे किंवा आधी खेळायचे ते सकाळी 8-6 वाजल्यापासून सुरू करायचे, त्यानंतर तो आतापर्यंत व्हायचा.
हां हां. ओके. अच्छा. आता हे तुम्ही कुठचे कुठचे खेळ खेळलात, खेळांची नावं सांगू शकतोस?
आता पहिल्यांदा मेजरली तर आम्ही कबड्डी खेळतो मेन, जेवढे असे कबड्डी झाल्याच्या नंतर आता आम्ही खेळली ती हे आबाधोबी म्हणून एक आता जस्ट खेळलो.
हां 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 हां.
त्यानंतर वाघशेळी म्हणून आता तो पोटाला धरून खेळलेला. नंतर हे आईचा रुमाल हरवला, तसं फक्त रुमालाच्या ऐवजी गवताची पिंडी करून वापरतात.
ओके.
आणि आता त्यानंतर एक उंदीर मांजर म्हणून असेल, ते हात वर करतात आणि त्यांच्या मधना पळतात उंदीर मांजर.
अच्छा.
जमीन धरणे म्हणून एक खेळ असतो, तो इथला म्हणजे मेन खेळ आहे.
हां.
आता इथे जर बघितला तर म्हणजे त्यासाठी ओळखीचा आहे आमचा काला जमीन धरण्याचा.
जमीन धरण.
हा
मी लहानपणी इथे यायचो, म्हणजे मी चौथीपर्यंत आपल्या शाळेत शिकायला होतो, Kalsuli शाळेत.
अच्छा,
हां, तर त्यावेळी मी इकडे यायचो बघायला, म्हणून मी ह्यांना म्हटलेलं की फोन केलेला की मी येणार नक्की.
ओके, अच्छा.
अच्छा अच्छा. आणि हंडी फोडता.
आणि नंतर हंडी फोडतो आम्ही शेवटी, हा लास्टला.
Okay okay.
हे होणार.
पण आत्ता थोडी कमी झाली का? म्हणजे पूर्वी भरपूर गर्दी वगैरे असायची, आता बरेच जण मुंबईला वगैरे गेले असतील त्यामुळे.
हा, खूप होते. मुंबईला वगैरे कामानिमित्त किंवा आता कोणाला गणपतीला यायचं आहे ते आता येत नाही असं.
अच्छा, मग आता इथे मुंबईमधनं कोण आले आहेत का?
मुंबईवरून आले आहेत आमचे.
मुंबईवरनं आले आहेत का?
हा, सगळे मेजरली खूप सगळे मुंबईचे,
अच्छा
हे मुंबईवाले.
काका मुंबईचे सगळे.
अच्छा अच्छा. मग दरवर्षी तुम्ही ह्याच्यासाठी खास येता?
हा, खास
खास बहुतेक मुंबईवाले आहेत.
ओ अच्छा अच्छा अच्छा.
सगळे. किंवा कारण कसं आमचा कृष्ण मांड आहे तो नवसासाठी फेमस आहे.
हां
नवस सगळे आतापर्यंत आले, पूर्ण झालेले आहे, त्याच्यामुळे मग नवस पेडण्यासाठी सगळं इथे प्रचलित आहे सगळे.
हां. ओके ओके, चालेल चालेल, thank you.
Thank you.
या नंदाच्या हरीने मला मारिला खडा, या नंदाच्या हरीने मला मारिला खडा, मला मारिला खडा, पहिल्यान घेऊन गेले मी ताक, पहिल्यान घेऊन गेले मी ताक, माझ्या माग येऊन मारी मला हाक, माझ्या मागे येऊन मारी मला हाक, सुंबड मोत्यांची डोईवर पान.
कोकणातले असे पारंपरिक उत्सव पाहायचे असतील तर नक्की feel the Konkan चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या गावात सुद्धा असे काही उत्सव होत असतील तर नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तर चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.